पुण्यातल्या या पुलावरून रात्रीच्या काळ्या कुट्ट अंधारात जाणं म्हणजे अक्षरशः मृत्यूला निमंत्रण देणं. दिवसा गर्दीने गजबजलेला हा पूल रात्री मात्र भुताटकीने झपाटलेला असतो. हा पूल म्हणजे पुण्यातील होळकर ब्रिज. जर कोणी अर्ध्या रात्री या पुलावरून गेला तर त्याला स्त्रीच्या हंबरडा फोडणाऱ्या रडण्याचा आवाज स्पष्ट ऐकू येतो. दंतकथा अशी आहे की एकदा एक लहान मुलगा त्याच्या आईसह या पुलावरून जात असताना भरधाव कारने त्या मुलाला उडवलं आणि हादरलेल्या आईने लगेचच पुलावरून उडी घेतली. तेव्हापासून तिचा आत्मा या पुलावर भटकत असल्याचं म्हणतात. दुसऱ्या दंतकथेनुसार एका व्यक्तीने त्याच्या पत्नीचा खून करून तिची डेड बॉडी इथे पुरलेली. तिचं नाव होतं माया. जर कुणी या पुलावर उभं राहून हळू आवाजात माया अशी हाक मारली तर तिचं भूत प्रत्यक्ष डोळ्यासमोर प्रकट होतं. या कथांमुळे सहसा या पुलावरून जाण्याचं धाडस कोणीही करत नाही. तुम्हाला पुण्यातल्या अशा आणखी कोणत्या भीतीदायक जागा माहीत आहेत? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.